नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सामानाची मोडतोड करून सामायिक विहिरीतील पाणी बंद केले. जाके पिंपरी येथील घटना. महसूल व पोलीस प्रशासनानं दखल घेतली नाही. बारसकर कुटुंबाचे आमरण उपोषण सुरू. जोपर्यंत पूर्वीप्रमाणे पाणी पुरवठा करू देत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अनिल बारसकर यांचा इशारा. आमच्या जीवाला धोका, प्रशासनाने दखल घेण्याची मागणी. जवळा आरोग्य केंद्राचे डॉक्टर केंद्रे यांच्याकडून उपोषणकर्त्यांची तपासणी. प्रशासन काय कारवाई करते, तालुक्याचे लक्ष.
आम्ही काल या ठिकाणी तीन वाजता सा आपलं साधारणतः एक टेंट उभा करायचं होतं, आज उपोषणाला बसणार आहे. तर त्यांनी साडेतीनच्या दरम्यान येऊन ते टेंट सगळे लाकडं फेकडं उपसून दिले, टाकून दिले. आम्ही लांबून इथे इथं उभारून मी व्हिडिओ काढायचा. त्यांनी असल्या घाणेरडे शिव दिले, तुम्ही इथं कसं येताय, काय करा, तुम्हाला जीव मारून टाकेन, अशा प्रकारे धमकी दिली. त्यांच्यापासून आमच्या सर्व लोकांना या ठिकाणी धोका आहे. आणि आम्ही जे विहिरीच्या जवळ जे आम्ही उपोषणाचं जे ठिकाण दिलं होतं त्याच्यापासून आता आम्ही जवळजवळ दोनशे ते अडीचशे फुटावरती आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. बटन चालू करून देणे, पाणी व्यवस्थित चालू करून देणे, आमचा कुठल्याही प्रकारे पुढे तक्रार राहणार नाही आणि तोपर्यंत आमचं उपोषण राहणार आहे जोपर्यंत आमची मोटर चालू होत नाही तोपर्यंत.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक. आता बातमी विस्ताराने. वडिलोपार्जित सामायिक विहिरीतून सुरू असलेल्या पाणी पुरवठ्याचे साहित्य, स्टार्टर, वॉल केबलची तोडफोड करून पाणी बंद करण्यात आलं आहे. विहिरीवरील पाणी पूर्ववत सुरू करावं या मागणीसाठी अनिल बारसकर यांनी भावासह दिनांक सोळा जून रोजीपासून जाके पिंपरी येथील शेतात आमरण उपोषण सुरू केलं आहे. तहसीलदार व पोलीस निरीक्षक परंडा यांना किसन बारसकर, अनिल बारसकर, रमेश बारसकर, उमेश बारसकर, विष्णू बारसकर यांनी दिनांक अठ्ठावीस मे रोजी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की मौजे आंदुरी येथील सर्वे नंबर सत्तावीस ब मधील सामायिक विहिरीत हिस्सा असून पूर्वीपासून पाणी घेत आहोत. मात्र सिद्धेश्वर बारसकर, प्रदीप बारसकर, शंकर बारसकर, नारायण गैबीनाथ लांडगे यांनी विहिरीतील मोटर बाहेर काढून टाकली व स्टार्टर पेटी व पाईपलाईनची तोडफोड करून पाणी पुरवठा बंद केला आहे. तसेच संबंधित लोकांपासून आमच्या जीवाला धोका असल्याचं म्हटलं आहे. विहिरीतील पाणी पूर्ववत सुरू करून द्यावे, जोपर्यंत पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. उपोषणकर्ते यांची तपासणी जवळा निजाम येथील आरोग्य केंद्राचे डॉक्टर केंद्रे यांनी केली आहे.
तुमचा आधी परिचय सांगा, नाव गाव.
माझं अनिल अंबादास बारसकर, राहणार जाकी पिंपरी, तालुका परंडा. सध्या हल्ली मुक्काम शिक्षक कॉलनी परंडा येथे राहतो.
बरं, काय कशासाठी तुम्ही उपोषणाला बसला?
मी तर मुख्याध्यापक या पदावरती रिटायर झालो, शिक्षक आहे मी, पण सामंजस्यातनं मिटावं म्हणून आजपर्यंत आम्ही ही सगळी शासनाला निवेदन दिलेले आहेत, तक्रारी दिलेली आहेत, परंतु अद्यापर्यंत आमच्या एकाही तक्रारीचं तहसीलदार आणि पोलीस स्टेशननी कुठल्याही प्रकारची गंभीरपणे दखल घेतलेली नाही, म्हणून या ठिकाणी मला उपोषण करायचं आलंय.
बरं, काय मागण्या काय आहेत तुमच्या? म्हणजे
या ठिकाणी आम्ही आमच्या विहिरीवरच्या हे दाखवतो एक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश्वरच्या मुलांनी माझी पाईपलाईन फोडली, इथं
अं, कोणी कोणी फोडली?
पाणी बंद केलं इथलं. सिद्धेश्वर आपले हे प्रदीप सिद्धेश्वर बारसकर, ते त्याचा मुलगाच आहे, तो राहणार जाके पिंपरीचा आहे.
ते कुठले आहेत? अच्छा,
रात्रीच्याला सव्वीस तारखेला येऊन त्यांनी हे सगळं मोटर चालू असताना फोडून टाकलं. या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली, अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं काही केलं नाही असं माझ्या तर मी त्यांना बऱ्याच वेळेस विचारलं आमच्या बीट अंमलदारला, फक्त तक्रार केली अशी म्हणतात त्यांनी.
हे तुम एक मला सांगा की तुमचं जे साहित्य आहे, तोडफोड कधी झाली, कोणती तारखेला झालं?
ही सव्वीस जानेवारीला झालेली.
सव्वीस जानेवारीला.
हा,
तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केलेली,
तक्रार दिली तक्रार दिलेली
काय केलं त्यांनी पोलिसांनी?
त्यांनी, फक्त कारवाई केली एवढंच म्हणले, तर बाकी काय केलं आम्हाला काही माहित नाही. कसली कारवाई केली काय केली काय काय कोण असतो त्यांना काय माहिती की का केलं काय आम्हाला काय माहित नाही.
बरं, ते तोडफोड करायचं काय कारण होतं? ठीक आहे, आणखीन दुसरं काय प्रश्न आहे तुमचे?
आणखीन आहेत हे दाखवू दोघात आहे आमचे आमचे वडील अंबादास बारसकर आणि रामू दशरथ बारसकर हे दोघ जण भाऊ होते आणि त्यांच्यामध्ये ती विहीर आहे, दोघाचा आठ आठ आणि समान हिस्सा आहे.
ती विहीर कोणाची आहे?
आणि त्या आमच्या हिशे
म्हणजे म्हणजे मला सांगा, ही तुमची सामान्य सामायिक विहीर आहे,
हो हो आहे.
मग आता काय अडथळा झालाय का त्याच्यावर?
आता त्याच्यावर अडथळा म्हणजे आमचे पूर्णच मोटर वगैरे काढून टाकल्या तेव्हा हे पहा,
कोणी काढलं ते?
ही सिद्धेश्वर, त्याचा मुलगा प्रदीप आणि शंकर आणि नारायण लांडगे.
अच्छा, तुमचं पाणी बंद कधी केलेलं आहे?
ही नऊ तारखेला बंद झालेलं पाणी, पाच नऊ पाचला नऊ पाच नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी बंद केलेलं आहे.
कोणत्या महिन्याच्या? नऊ मे ला. तुम्ही तक्रार कुठे कुठे दाखल केली?
परांड्याला पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे, तहसीलदारकडे केलेली आहे, कलेक्टरकडे दिलेले आहे, त्याचे सगळे हे भूमला दिलेले आहेत डेप्युटीकडे आणि ह्याच्याकडं पोलीस स्टेशनला सुद्धा दिले आहेत भूमच्या.
बरं, तहसीलदारची तुमची भेट झाली का?
तिथं विभागीय झाले, तहसीलदारची आमची भेट झाली, ते म्हणले की तुमचं ते ह्याच्यातून कोर्टातून हे निकाल लागलेले तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना फक्त कोर्टातून निकाल लागले त्यांना दिलेले तर याच्याप्रमाणे अंमलबजावणी करा असं मी आम्हाला त्यांना सांगितलं.
काय म्हणले तहसीलदार? निकाल कोर्टातून काय लागले आता ते सांगा.
कोर्टातून निकाल सर्वे नंबर सत्तावीस ब, त्यावेळेस आमच्या वडील आणि आमच्या चुलत्यामध्ये जी तक्रार झाली होती त्याच्यात पण त्यांनी लोक न्यायालयामध्ये सामंजस्याने मिटून घेतले, तडजोड केली आणि त्या तडजोडीप्रमाणे सर्वे नंबर सत्तावीस ब मध्ये विहीर आहे आणि सर्वे नंबर विहिरीच्या पश्चिम बाजूची जमीन आहे ती सर्वे नंबर सत्तावीस ब ची आहे आणि त्याच्यानंतर पूर्व पश्चिम या खालच्या बाजूला सर्वे नंबर सत्तावीस ब येतो, नकाशामध्ये दाखवले तडजोडीच्या, आणि पलीकडल्या साईडला विहिरीच्या सर्वे नंबर सत्तावीस आहे आणि त्या विहिरीच्या खाली सर्वे नंबर सत्तावीस आहे.
आता मला एक सांगा, त्या तडजोडीमध्ये तुमचं पाण्याची हिस्सा कायम ठेवण्यात आला होता का?
कायम ठेवण्यात आहे दोघांचं आहे, दाखवलं ना त्यांना, ते फाईलच पूर्ण दिलेली आहे आधी.
तसं तुमचा आदेश दाखवला का तहसीलदारला? तुमचं नाव गाव सांगा.
माझं किसन अंबादास बारसकर आहे, जाणार जाकी पिंपरीचे.
हम्म.
या यांनी जे नऊ तारखेला नऊ मेला विहिरीवरचे पाणी पुरवठा बंद केला आणि जे काही मोटर होती ते पण वर काढून टाकल्यात, पाईपाची तोडफोड केली, कनेक्शन तोडलेले.
हम्म.
सध्या आता आमचं पाणी बंद झालेलं एक महिना होऊन गेला.
अं, काय पीक आहे तुमचं?
पीक ऊस आहे आणि जनावर आहेत, ऊसाचं पाणी, ऊसाला पाणी
हम्म. तुम्हाला ह्या शेतीसाठी पाण्याचा सोर्स आणखीन काय आहे का फक्त ह्याच अं, विहिरीवर तुमचं पीक आहे?
हे नाही, एवढ्या ह्याच विहिरीवर पीक आहे, दुसरं नाही, दुसरं साधन नाही पाण्याचं. एवढे हेच विहीर, एकच विहीर आहे.
मग जर ही पाणी बंद झालं तर तुम्ही पीक अं,
बात सध्या बंद आहे ना, ते पिकाचं पाणी नुकसान होतच ना, सात सुकायला लागला ऊस आहे आणि वस्तीवर पाणी नाही प्यायला. वस्ती काय आहे आपली वस्ती आपल्या त्याच विहिरीवरचं पाणी प्यायला आहे, दुसरं नाही कुठं.
त्या विहिरीवरच पाणी प्यायला आता तुमची मागणी काय?
मागणी काही नाही, नऊ तारखेला त्यांनी जी तोडफोड केली, मोटर जे काढलेत ती जसेच तसे पूर्व जसे होते तसेच चालू करून द्यावं त्यांनी.
हम्म.
आणि त्यामध्ये विहिरीचा दोघाचा हिस्सा आहे, तसं काही नाही, चुल चुलत्याचा होता आणि वल्लाचा काय, आणि त्याच्या पाठीमागे आमच्या आहे, आम्ही त्यांची मुलं आहेत, त्यांच्या पाठीमागे आमचा जसा तसा विषय आहेच.
तर आता अं, इथं तहसीलचं कोण आलत का?
नाही आणखीन आलेलं त्यांना आम्ही नाही नाही कोण नाही आलेलं, तहसीलचं नाही आलेलं आणखीन.
तहसीलचे अधिकारी कर्मचारी कोण नाही? तर काय आता क- कधीपर्यंत तुम्ही उपोषण करणार असं?
आमचं जे नऊ तारखेला त्यांनी तोडफोड केली, तर आमचा पाणी पुरवठा जे बंद केला विहिरीवरचा, ते पुरवठा चालू करून द्यावा जसा तसा, तोपर्यंत आम्ही उपोषण नाही बंद करणार, चालू ठेवणार.
जोपर्यंत पाणी स- चालू करून देत नाही तोपर्यंत.
हा, तोपर्यंत नाही उपोषणाला बसणारच पूर्ण.
आता समजा तुम्ही जाऊन मोटर पास गेलं तर अडवतात का ते?
ते अडवतात, हान मारतात, येतात ती मग. काल गेलो तर येऊ दिलं नाही साधं, शिवीगाळी केली. हा ते का हा.
ते सुद्धा काढले त्यांनी, शिव्या दिल्या.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.